महाविकास आघाडी आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप Prakash Ambedkar यांनी केला. येत्या दोन एप्रिलला आम्ही सगळं स्पष्ट करणार आहोत, असे Prakash Ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. जोपर्यंत ठाकरे गटाचे नेते सुभाष देसाई यांच्याशी चर्चा चालू होती तोपर्यंत सगळे काही सकारात्मक होते. नंतर कुणीतरी कोणासाठी तरी आमचा वापर करून घेतंय असं दिसू लागलं, असा आरोप Prakash Ambedkar यांनी केला. माझे दरवाजे आजही उघडे आहेत, आमचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे आहेत, असे Prakash Ambedkar यांनी सांगितले. आम्ही विविध संघटनांशी चर्चा करत आहोत. त्यांच्याशी कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढायची याबाबत अजेंडा तयार केला जात आहे. शिवसेना आणि काँग्रेसचे सूत जुळलेले नाही हे मी पहिल्यापासून सांगत होतो, असे Prakash Ambedkar म्हणाले. ते आता उघड होऊ लागले आहे. राज्यात ज्या पद्धतीने विरोधी पक्षाने उभे राहिले पाहिजे ते त्या पद्धतीने उभे राहत नाही, असे Prakash Ambedkar यांनी विधान केले. महाविकास आघाडीच्या माध्यमातून विरोधी आघाडी उभी राहावी असे माझे मत होते. पण आम्हालाच बाजूला करण्याचा प्रयत्न झाला. आता आम्ही इतरांना सोबत घेऊन नवीन आघाडी करत आहोत. कुणालाच बाजूला टाकू नये, सर्वांना सोबत घेऊन काम करावे असे आमचे म्हणणे आहे, असे Prakash Ambedkar यांनी पत्रकारांना सांगितले.